शेतकरी बांधवांना माझा नमस्कार. मी कृष्णा माधवराव भालेराव, राहणार सुजानवाडी, तहत मानसपुरी, तालुका कंधार, जिल्हा Nanded येथील शेतकरी असून मी माझं शिक्षण कृषी क्षेत्रामध्ये मला आवड असल्यामुळं माझं शिक्षण BSc Agri, MSc वनस्पती शास्त्रामधून पूर्ण केलेलं आहे. त्यानंतर मी विषमुक्त शेती करायचं ठरवलं. तर वाढतं जे रासायनिक खतामुळे जमिनीची रोगप्रतिकारक शक्ती कमी झाली आणि अधिक उत्पादन जे जमीन देत होती ते शक्ती जे जमिनीची शक्ती जे आहे ते संपुष्टात आली आणि दुसरीकडे कॅन्सरचा प्रादुर्भाव वाढत गेलेला आहे. म्हणून आपल्याला सेंद्रिय शेतीमध्ये नैसर्गिक शेतीकडे यावं लागेल सर्वांना आणि उत्पादन खर्च कमी करून जमिनीची जे कर्ब आहे, सेंद्रिय कर्ब, हे आपल्याला वाढवला पाहिजे. आणि त्यामुळं मी खपली गव्हाची निवड केली 3 एकर क्षेत्रामध्ये माझ्या. मी माझ्या 3 एकर क्षेत्रामध्ये मी खपली गहू लागवड करायचं ठरलं. त्यामुळं मी एक वर्ष याच्यावरती परिपूर्ण अभ्यास करून मी MACS 1971 ही या गव्हाची जात निवडलेली आहे. आणि पेरणीपूर्व मशागत म्हणल्यानंतर आडवी उभी खोलवर मी नांगरटी केली. त्यानंतर 10 बैलगाडी कुजलेला चांगला शेणखत टाकला, सूक्ष्म अन्नद्रव्ये, ट्रायकोडर्मा जीवाणू व गांडूळ खत 50 किलो याप्रमाणे मिसळून मी जमिनीवर पसरून टाकलं. त्यानंतर मी बीज प्रक्रिया म्हणून ट्रायकोडर्मा 5 ते 5 ग्रॅम प्रति किलोप्रमाणे मी लावलं. त्यानंतर मी ज्वारीचं काही प्रमाणामध्ये बी मध्ये मिसळलं होतं, जेणेकरून की जैविक कीड नियंत्रण होईल, पशु पक्ष्यांना थांबा होईल आणि जैविक कीड नियंत्रण होईल, त्यासाठी मी हे वापरलं. आणि मी एकरी हे जे बियाणं आहे ते 20 किलो वापरलेलं आहे गव्हाचं. आणि पाण्याच्या जमिनीच्या परिस्थितीनुसार पोतनुसार मी 4 ते 5 पाणी याला दिलेलं आहे. आणि खपली गवत सांगायचं म्हटलं तर भारतीयांना मिळालेलं हे खूप मोठं वरदान आहे. याचं वैशिष्ट्यपूर्ण जात म्हणजे सध्याच्या काळात बाजारामध्ये उपलब्ध चाललेलं आहे, उपलब्ध होत नसल्यामुळं याचा वापर फारसा कमी झालेला आहे. आणि याचे प्रमुख वैशिष्ट्ये जर सांगायचं म्हणलं खपली गव्हाचे तर हे पौष्टिक आहे, वात पित्तनाशक आणि शक्ती वाढवणार आहे. खपली हे मधुमेह रुग्ण, हृदयविकार, आतड्याचे कर्करोगाचे, बद्धकोष्ठता, हाडांची झीज यासाठी हा खपली गहू आहे. आणि खाण्यासाठी हे एकदम चांगला असल्यामुळं आणि ह्याचे जे मेन महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर ह्या गव्हामध्ये 12 ते 15% प्रथिने, 78 ते 73% कार्बोदके आणि तंतूचे प्रमाण 16% आहे. त्यामुळे आणि ह्याच्यामध्ये ग्लुटेनचं प्रमाण कमी असल्यामुळे मधुमेहाचे रुग्ण जे आहेत ते खाण्यासाठी हे रुग्णांना उपयुक्त आहे. आणि हे जे आहे हे ऊसाचं प्रमाण कमी करून हे शेतकरी जे आहे ते खपली गव्हाकडे आता सध्याला वळत आहेत.